राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या भव्य नारी निर्धार मेळाव्याच्या प्रसंगी उपस्थित असणारे तुम्हा सर्वांचंच आवडतं नेतृत्व आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि त्याचबरोबर आपल्या राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, कार्यक्रमाच्या प्रसंगी या ठिकाणी उपस्थित असणारे माननीय प्रांताध्यक्ष तटकरे साहेब, आदरणीय भुजबळ साहेब, व्यासपीठावर उपस्थित असणारे माननीय आत्राम बाबा, अनिल भाईदास पाटील साहेब, व्यासपीठावर उपस्थित असणारे समीर भाऊ, ज्यांच्या नेतृत्वाखाली आज हा मेळावा या ठिकाणी पार पडत आहे, त्या महिलांच्या संघटनेच्या प्रदेशच्या अध्यक्षा रुपालीताई, व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व सन्मान्य आमदार महोदय, विधानसभेचे सन्मान्य उपाध्यक्ष झिरवाळ साहेब, सुरेखाताई, राजश्रीताई, उपस्थित सर्व जिल्ह्यातून आलेल्या सन्मान्य जिल्हा अध्यक्षा, शहर अध्यक्षा, तालुक्याच्या अध्यक्षा, कार्यक्रमाच्या निमित्ताने आलेल्या सर्व आजी माजी लोकप्रतिनिधी, आलेल्या सर्व माझ्या माता भगिनी, सन्मान्य पत्रकार, जमलेले सर्वच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सन्मान्य पदाधिकारी, बंधू आणि भगिनींनो, आदरणीय प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेब आणि महिलांच्या प्रदेशाध्यक्ष रुपालीताई यांच्या मार्गदर्शनाखाली खऱ्या अर्थानं आज आपल्या नेतृत्वाला पाठिंबा देण्यासाठी आपण सर्व भगिनी, माता भगिनी या ठिकाणी उपस्थित आहात. मी आपल्या सर्वच जणींच्या मनापासूनचे आभार मानते की आज आदरणीय दादांना पाठिंबा देण्यासाठी आपल्या राज्याच्या कानाकोपऱ्यातून आपण सर्वजणी आला. काल मकर संक्रांतीचा सण पंधरा तारखेला आपण साजरा केला आणि खरं तर हा पूर्ण संपूर्ण आठवडाभर आपल्या प्रत्येकीच्या घरामध्ये वेगवेगळे पारंपरिक आणि त्याचबरोबर सांस्कृतिक कार्यक्रम असतात. मकर संक्रांती म्हटलं की पाच सहा दिवस तरी आपल्या त्या सणाच्या निमित्ताने जात असतात. पण आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आपला वेळ देणं आणि खऱ्या अर्थानं आदरणीय दादांना पाठिंबा देणं हाही कुठल्याही सणापेक्षा काही कमी महत्वाचा नाही आणि म्हणूनच या भावनेतून आपण सर्वच मंडळी आज या ठिकाणी जमलो. आदरणीय दादांच्या नेतृत्वाखाली ज्या वेळेला आपण सर्वांनीच निर्णय घेतला त्यावेळेला खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांच्या पाठिंब्याने अधिक बळ हे आदरणीय दादांना मिळणार आहे आणि म्हणून आजचा हा मेळावा या ठिकाणी आयोजित करण्यात आला. आज मी आपल्याला नम्रपणाने या ठिकाणी सांगू इच्छिते, या महायुतीच्या सरकारचं जर आपण मंत्रिमंडळ बघितलं तर या मंत्रिमंडळामध्ये तुमच्या सगळ्यांची प्रतिनिधी, तुमच्या सगळ्यांची भगिनी म्हणून जर मला कोणी संधी दिली असेल तर ती आदरणीय अजितदादांनी या ठिकाणी दिली. अनेक वेळेला वेगवेगळ्या माध्यमातून प्रश्न विचारले जातात की महाराष्ट्राला जर महिला मुख्यमंत्री मिळाली तर तुम्हाला आवडेल का? मी नेहमी आवर्जून उल्लेख करत असते की महिला मुख्यमंत्री झाली तरच महिलांचे प्रश्न मिटतील असं नाही, पण जर दादांसारखं नेतृत्व मिळालं तर महिला निश्चितपणाने त्या ठिकाणी सक्षम होऊ शकतील, भगिनींना हक्काचं व्यासपीठ त्या निमित्ताने निर्माण होऊ शकेल. म्हणूनच आज आपण सर्वच जणींनी एक निर्धार केला पाहिजे, पुढच्या कालावधीमध्ये जर आदरणीय दादांना आपल्याला सर्वोच्च पदावर बघायचं असेल तर मी आधी या गोष्टीचा उल्लेख केलाय, त्याची एकावन्न टक्के जबाबदारी ही आपल्या महिला संघटनेवर आहे. एकोणपन्नास टक्के पॅरेंट बॉडीवर असेल, पण एकावन्न टक्के ही महिला संघटनेची जबाबदारी आहे. आज पन्नास टक्के आरक्षण स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये महिलांना जरी असलं तरी आपण सगळेच जण बघतो की आरक्षण पडत असताना एक टक्का कमी मिळत नाही तर एक टक्का जास्तीच मिळतं, म्हणून एकावन्न टक्के जबाबदारी ही आपल्या महिला संघटनेची आहे. आपण सगळ्यांच्या चुलीपर्यंत जाऊ शकतो आणि म्हणून आदरणीय दादांचं काम हे आपल्या सर्वच जणींना अधिकाधिक मतदारांपर्यंत त्यानिमित्ताने पोहोचवायचं. महिला व बाल विकास विभागाची जबाबदारी दिल्यानंतर चौथं महिला धोरण राज्याचं जे गेल्या अनेक वर्षांपासून ज्याचं काम सुरू होतं, आदरणीय दादांच्या मार्गदर्शनाखाली महायुतीच्या सरकार अंतर्गत चौथा महिला धोरण सादर करण्याचं भाग्य सुद्धा तुमच्या सर्वांच्या वतीने तुमच्या या भगिनीला त्या निमित्ताने मिळत आहे. लेक लाडकी सारखी योजना आजपर्यंत आपण बघितलं, माझी कन्या भाग्यश्री ही योजना दोन हजार सतरा पासून सुरू झाली. या योजनेअंतर्गत साधारणपणे पाच ते सहा हजार मुलींना त्या ठिकाणी लाभ मिळत होता, पण लेक लाडकी योजनेअंतर्गत अडीच लाख पेक्षा अधिक कुटुंबांना आपण या योजनेचा लाभ देत आहोत. आणि म्हणून अधिकाधिक आपल्या माध्यमातून कसे आपण महिलांपर्यंत पोहोचवू शकू, एप्रिल दोन हजार तेवीस पासून जन्मलेल्या कन्यांना आपण शासनाच्या वतीने लेक लाडकी योजनेअंतर्गत कसा लाभ दिला जाऊ शकेल याकडे आपण पुढच्या कालावधीमध्ये अधिकाधिक लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे. बचत गट महोत्सव आपण आयोजित करत असताना आज महिला व बाल विकास विभाग असेल, महाराष्ट्र आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची महिलांची संघटना असेल, यांच्या वतीने सुद्धा पुढच्या कालावधीमध्ये महिलांना सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून सर्वाधिक जास्त बचत गट महोत्सव हे त्या ठिकाणी आयोजित करण्यात येणार आहेत, असंही या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी नम्रपणाने सांगू इच्छिते. आज विविध आपल्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करणारे आमदार महोदय सुद्धा या निमित्ताने आहेत, मी त्यांचेही आभार मानीन, कारण आजचा हा मेळावा याचं यश, याचा मोलाचा वाटा आमदार महोदय आपण सुद्धा त्या निमित्ताने उचलला. आपापल्या मतदारसंघामध्ये आपण ज्या महिला प्रतिनिधी आहेत, ज्या आपल्या महिला पदाधिकारी आहेत, यांना आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने तर आपण उपस्थित ठेवण्यासाठी सहकार्य केलंच, पण त्याचबरोबर आपाप आपल्या आपल्या मतदारसंघामध्ये होणाऱ्या वेगवेगळ्या कार्यक्रमांप्रसंगी आपण त्यांना निश्चितपणाने पाठबळ देता. आज आदरणीय दादांच्या नेतृत्वाखाली दादा अर्थमंत्री असताना एक महत्वपूर्ण निर्णय त्या ठिकाणी घेतला. आजपर्यंत जिल्हा नियोजन अंतर्गत तीन टक्के निधी हा कधीच कुणी राखीव ठेवला नव्हता. तो आदरणीय दादांनी महिला व बाल विकाससाठी स्वतंत्र तीन टक्के निधी हा जिल्हा नियोजन अंतर्गत राखीव ठेवला. आज आपल्या सर्वांच्याच वतीने माझी आणखीन एक विनंती आदरणीय दादांना राहील. आज नऊ मंत्री आपले या मंत्रिमंडळामध्ये आहेत. दादा, प्रत्येक ठिकाणी आपल्याला किती करता येईल मला माहित नाही, पण जिथं जिथं आपले पालकमंत्री आहेत तिथल्या तिथल्या जिल्हा नियोजनमध्ये जर आपल्या महिलांनी सुचवलेली काही कामं, विकास कामं जर घेता आली तर आपल्या या संघटनेला आपल्याला अधिक बळ देता येईल. कारण ज्या ज्या वेळेला माझी ही महिला तालुका अध्यक्ष, शहर अध्यक्ष ही तिच्या वॉर्डमध्ये, तिच्या परिसरामध्ये ज्या वेळेला आपल्या पक्षाचा प्रचार करायला जाते त्यावेळेला तिलाही विचारलं जातं की आपल्या गावामधली विकास कामं ही तुमच्या माध्यमातून झाली पाहिजेत. अशा वेळेला जर आपण या महिला पदाधिकाऱ्यांनी सुचवलेली काही कामांचा समावेश जर करता आला तर निश्चितपणाने त्या आपल्या महिलाच्या तालुका अध्यक्षांना सुद्धा बळ मिळेल, जिल्ह्याच्या अध्यक्षांना पण बळ मिळेल आणि अधिकाधिक आपली पक्षाची संघटना बळकट करण्यासाठी सुद्धा यातून निश्चितपणाने मदत होणार आहे. मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानाअंतर्गत आपण एक उद्दिष्ट ठेवलेलं आहे की महिला लाभार्थ्यांपर्यंत अधिकाधिक पोहोचायचं. केंद्र शासनाच्या, राज्य शासनाच्या ज्या विविध योजना असतील त्या आपल्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवायच्या. एका जिल्ह्यामध्ये जर पन्नास लाख, तिथं जर दहा लाख लाभार्थी असतील तर त्याचे वीस लाख कसे करता येतील, जिथं पाच लाख असतील तिथं दहा लाख कसं करता येईल आणि त्यातून अधिकाधिक आपल्या संघटनेचं काम कसं करता येईल, हेच उद्दिष्ट आदरणीय दादांच्या नेतृत्वाखाली आपण त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. आज हा भव्य मेळावा आयोजित होत असताना एक गाणं या ठिकाणी सादर करण्यात आलं. ते फक्त गाणं नाही, त्याचे जर शब्द आणि शब्द आपण ऐकलेत तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची महिलांच्या साठीची भूमिका ही त्या गाण्याच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळते. आणि म्हणून पुन्हा एकदा आपण ते गाणं ऐकावं. आदरणीय दादांनी आपल्याला आजपर्यंत जे हक्काचं व्यासपीठ त्या निमित्ताने निर्माण करून दिलेलं आहे त्या भावनेला आपल्याला सकारात्मक प्रतिसाद द्यायचा आहे आणि पुढच्या कालावधीमध्ये पक्ष संघटनेमध्ये अधिकाधिक जबाबदारी त्या ठिकाणी घेऊन आपल्याला जर आपण दादांसाठी एक स्वप्न पाहत असू तर ती स्वप्न पूर्ण करण्याची धमक या महिला संघटनेमध्ये आहे हे आपल्याला पुढच्या कालावधीमध्ये दाखवून द्यायचंय. आज राज्याच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या माझ्या जिल्ह्यातील आलेल्या सर्वच भगिनींना या निमित्ताने विनंती राहील की आजचा हा निर्धार मेळावा, आजचा हा नारीशक्ती मेळावा हा आपल्याला पुढच्या यशासाठी टाकलेलं पहिलं पाऊल आहे. त्याच्यामुळे आता ज्या पद्धतीनं तुम्ही काम कराल याचा निर्णय खऱ्या अर्थानं तुम्हाला स्वतःलाच घ्यायचा आहे. आपल्या घरातल्या सगळ्या जबाबदाऱ्या आहेत, वेगवेगळ्या आपल्याला कौटुंबिक जबाबदाऱ्या असतात, एका बाजूला आपल्याला आर्थिकरित्या सुद्धा सक्षम व्हायचं असतं, पण त्यातून खऱ्या अर्थानं पक्ष संघटनेसाठी वेळ काढणं ही आता निश्चितपणाने काळाची गरज आहे. माझी या निमित्ताने इतकीच विनंती राहील की राज्य शासनाच्या महिला व बाल विकास विभागाअंतर्गत आदरणीय दादांच्या नेतृत्वाखाली पुढच्या कालावधीमध्ये अधिकाधिक पक्ष संघटनेला बळकटी करण्याचं काम हे तर मी निश्चितपणाने करीनच, पण येणारे हे वर्ष अजितमय करण्याची जबाबदारी ही आपल्या सर्व भगिनींवर आहे आणि ती जबाबदारी आपण निश्चितपणाने पार पाडावी अशीच विनंती आजच्या या मेळाव्याच्या निमित्ताने या ठिकाणी करते. मी रुपालीताई आपलं आपल्या सर्वच सहकाऱ्यांचे या निमित्ताने मनापासूनचे आभार मानते की आज या नारी शक्ती मेळाव्याच्या माध्यमातून आदरणीय दादांना आपल्या सर्वच जणींचा, आपल्या भगिनींचा, माता भगिनींचा, कन्यांचं पाठबळ किती आहे या माध्यमातून आपण दाखवण्याचा एक प्रयत्न केलेला आहे. आलेली ही गर्दी ही त्याच्यातली फक्त एक टक्का आहे आणि जर पुढच्या कालावधीमध्ये दादांनी आपल्याला परवानगी दिली तर जिल्हा वाईज, विभागावाईज आणि राज्यस्तरीय अशा अनेक मेळावे आपण घेऊन दाखवू शकतो की दादा तुमच्या नेतृत्वाला आमच्या सर्वांचीच साथ आहे, तुम्ही पुढे जावं, तुम्हाला उच्चस्तरीय पद मिळावं हे आमच्या सर्वांचे एकमेव स्वप्न आहे. हे आजच्या मेळाव्याच्या माध्यमातून आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचेच आभार मानते. आपल्याला तटकरे साहेबांचं, भुजबळ साहेबांचं, दादांचं या ठिकाणी मनोगत ऐकायचंय, त्यामुळे अधिक वेळ न घेता मी आज या मंत्रिमंडळामध्ये जरी मंत्री म्हणून असली तरी तुमच्या सर्वांसाठी एक भगिनी म्हणून आहे, तुमच्या सर्वांची प्रतिनिधी म्हणून मी त्या ठिकाणी आहे. त्यामुळे मी जरी मंत्री असेल तरी तुम्ही सगळ्याच जणी या माझ्या सहित मंत्री आहात अशी भावना मनामध्ये बाळगून आपण पुढच्या कालावधीमध्ये काम करूयात याचा नम्रपणाने उल्लेख करून थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.